Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आली आहे अशी गोष्ट जी एक तास तोंडाला पाणी सुटेल, आपल्या सगळ्यांची फेवरेट पाणीपुरी. आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत स्वादिष्ट पाणीपुरी, जी बाहेरच्या इतकीच नव्हे तर त्यातूनही अगदीच चविष्ट लागणार आहे. हाय फूड लवर्स, आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी, बाहेरच्या दुकानाला विसरायला लावणारी घरची धमाल रेसिपी. तयार आहात ना चटपटीत धमालसाठी? कारण आज मी घेऊन आली आहे घरची पाणीपुरी, कुरकुरीत पुरी, थंड पाणी आणि झणझणीत चटणी. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी सफेद वाटाणे रात्रभर भिजवून घेतले आहेत. बटाटे घ्यायचे आहेत आपल्याला, हे आपण रगडा बनवण्यासाठी घेतला आहे. चिंच आणि गूळ घ्यायचा आहे, हे आपण गोड पाणी बनवण्यासाठी घेतलं आहे. एका भांड्यामध्ये पाणी घेणार आहोत आपण, मग त्याच्यामध्ये आपल्याला चिंच टाकायची आहे आणि गूळ टाकायचा आहे. हे आपण मस्त गोड पाणी बनवणार आहोत. छान आपल्याला हे उकळी येईपर्यंत मस्त उकळून घ्यायचं आहे. आता आपल्याला तिखट पाणी बनवण्यासाठी पुदिना, कोथिंबीर, मिरची, अद्रक, लसूण घ्यायचा आहे आणि पुदिन्याचा वासच एकदम भन्नाट येतो आहे. छान आपल्या गोड पाण्याला उकळी आली आहे, बघू शकता. थोडं झणझणीत, थोडं खट्ट, एकदम परफेक्ट बॅलन्स. हे पाणी पाहूनच तोंडाला पाणी सुटलं, मस्त तोंडाला पाणी सुटलं आहे. अशा प्रकारे हे सर्व पुदिना, मिरची, कोथिंबीर सर्व आपण वाटून घेतलं आहे. ते एका भांड्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. मग त्याच्यामध्ये आपण थंड पाणी टाकणार आहोत. हीच वेळ आहे सगळ्यांची फेवरेट. मस्त आपण थंड पाणी टाकून घेतलं आहे. छान एकजीव करून घ्यायचं आहे आपलं, मस्त मिक्स करून घेणार आहोत. आहा, झणझणीत पाणी एकदम मस्त. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणीपुरी मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे पाणीपुरी मसाला नसेल तर तुम्ही चाट मसालासुद्धा टाकू शकता. तुम्ही किती पुरी खाऊ शकता सलग कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा बघा किती छान तिखट पाणी तयार झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. पुन्हा छान आपण मस्त मिक्स करून घेणार आहोत. हे पाणी पाहूनच तोंडाला पाणी सुटलं. तुम्हाला काय आवडतं, गोड पाणी की तिखट? घरची बनवलेली पाणीपुरी याचा चवीचा आनंद काही वेगळाच असतो. कमेंटमध्ये सांगा बरं, पाणीपुरी खाताना तुमचं एक्सप्रेशन कसं असतं?
ही चव म्हणजे आठवणीचं पाणी आहे. हे करताना बालपण आठवलं, गल्लीच्या त्या स्टॉलवरची पाणीपुरी आठवली. हे खरं सांगायचं तर हे बनवताना मज्जा खाण्यापेक्षा जास्त येते. पाणीपुरीला काही ठिकाणी गोलगप्पा किंवा फुचका म्हणून ओळखली जाते. ही भारतातील अतिशय प्रसिद्ध स्ट्रीट फूड रेसिपी आहे. आता आपण रगड्यासाठी बारीक कापलेला टोमॅटो घेतला आहे, बारीक कापलेला कांदा घेतला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. सफेद वाटाणे आणि बटाटी आपण मस्त उकडून घेतले आहेत. अशा प्रकारे आपल्याला काय करायचे आहेत, एकदम गीर शिजवून घ्यायचे आहेत. आता बघा रगडा कसा आपण बनवणार आहोत. रगडा पाणीपुरी म्हणजे नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स. मस्त अशा प्रकारे आपण वाटाणा आणि बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. बारीक कापलेला आपण टोमॅटो टाकणार आहोत. साधी पाणीपुरी छान असते पण रगड्यासोबत ती एकदम रॉयल वाटते. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आहे. एक चमचा आपण लाल तिखट टाकणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. गोड पाणी आणि तिखट पाणी सुद्धा आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही चव सांगायला शब्द नाहीत, फक्त ट्राय करा आणि मग बोला. थोडं गोड पाणी, थोडं झणझणीत आणि हा रगडा एकदम जन्नत. आता बघा ही पुरी आणि रगडा हे दोघं एकत्र म्हणजे सुपरहिट जोडी. छान आपला रगडा तयार झाला आहे. जरा बघा दिसायला किती सुंदर आहे, पण खाताना अजूनच भन्नाट लागतो हा रगडा. पुरी फुटली तरी चालेल पण चव कायम राहिली पाहिजे. अशा प्रकारे मस्त आपली पाणीपुरी आणि रगडा तयार झालेला आहे. बस पाणीपुरी खाल्ली, रगडा पण झाला, आता आत्मा एकदम शांत झालेला आहे. जर तुम्हाला साधी पुरी पाणीपुरी आवडते तर एकदा रगड्यासोबत नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, नाही आवडलं तरी पुन्हा खाऊन बघा. मस्त पाणीपुरी खाण्यासाठी तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.